Tipu Sultan की तस्वीर भी इंशाअल्लाह हमारे ऑफिस में रिपेयरिंग के बाद लगेगी.
गेल्या काही दिवसांपासून टिपू सुलतान यांच्या नावावरून महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच तापलंय. मालेगावच्या उपमहापौर Shan-E-Hind यांनी आपल्या कार्यालयात टिपू सुलतानचा फोटो लावला होता. त्यानंतरच या वादाला सुरुवात झाली. या प्रकरणावरून आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरूच आहे.
टिपू सुलतान आणि छत्रपती शिवरायांची तुलना केली याबद्दल त्यांनी माफी मागितली पाहिजे.
मला प्रचारामध्ये टिपू सुलतानचा फोटो चालतो.
असं असतानाच आता मालेगावच्या उपमहापौर Shan-E-Hind यांनी आपण पुन्हा एकदा कार्यालयात हा फोटो लावणार असं विधान केलंय. त्यांच्या या विधानामुळे हा वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. त्या नेमकं काय म्हणाल्या याबद्दल सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. टिपू सुलतान यांचा फोटो कार्यालयात लावणं चुकीचं नसल्याचा दावा मालेगावच्या उपमहापौर Shan-E-Hind यांनी केलाय. Malegaon उपमहापौर दालनात टिपू सुलतान यांचा फोटो पुन्हा लावण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी एका कार्यक्रमात दिली. सध्या उपमहापौर दालनात दुरुस्तीचं काम सुरू असून हे काम पूर्ण झाल्यानंतर टिपू सुलतान यांचा फोटो पुन्हा लावण्यात येईल असंही Shan-E-Hind यांनी स्पष्ट केलंय.
Tipu Sultan, हजरत टिपू सुलतान, जिन्होंने हिंदू मुसलमान के फर्क को नहीं किया, उन्होंने औरतों की इज्जत को महफूज रखने में अव्वलियत दी, जिन्होंने टेक्नोलॉजी में उस जमाने में जब सोच नहीं सकते थे उन्होंने रॉकेट और मिसाइल जैसी टेक्नोलॉजी का इस्तेमाल किया, जहां तिब्बी मदद के लिए एक बादशाह, एक सुल्तान अपने सिपाही के जख्मों को खुद सीता था, तो उसकी अफजलियत आप देखो, उसकी सोच आप देखो, जो अपने सिपाही के जख्मों को सीता था, प्लास्टिक सर्जरी का जिन्होंने काम किया, जहां मस्जिदों की हिफाजत की वहां मंदिरों की भी हिफाजत की, जहां मुसलमानों का सोचा वहां हिंदुओं का भी सोचा, जिन्होंने तालीम को आगे बढ़ाने के लिए कोशिश की वहां Tipu Sultan, हजरत टिपू सुलतान की तस्वीर भी इंशाअल्लाह हमारे ऑफिस में रिपेयरिंग के बाद लगेगी. वहां Tipu Sultan, हजरत टिपू सुलतान की तस्वीर भी इंशाअल्लाह हमारे ऑफिस में रिपेयरिंग के बाद लगेगी.
दरम्यान मालेगावच्या उपमहापौर Shan-E-Hind यांनी पदभार स्वीकारताच शहरात एका नवीन वादाला तोंड फुटलं होतं. उपमहापौर Shan-E-Hind यांनी आपल्या कार्यालयात टिपू सुलतान यांचा एक फोटो लावल्यानं हिंदुत्ववादी संघटनांसह shivsena शिंदे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. यावरून Malegaon शहरात तीव्र प्रतिक्रियाही उमटली होती. त्यानंतर टिपू सुलतान यांचा हा फोटो कार्यालयातून काढून टाकण्यात आला. मात्र आता Shan-E-Hind यांनी पुन्हा एकदा हा फोटो आपण कार्यालयात लावणार असं विधान केलं आहे.
एकीकडे Malegaon मध्ये हे प्रकरण सुरू होतं, तर दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhn sapkal यांनी या वादात उडी घेतली. त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया देताना Tipu Sultan यांची तुलना थेट छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलं आणि त्यावरून आता संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत.